शुभ सकाळ मंडळी. मी घरातली सगळी कामं उरकून आता देवाची पूजा वगैरे करून चहा घेत आहे. आणि आज श्रावणी सोमवार आहे, वर्षातला पहिला सोमवार आहे. आणि आता मी बटाट्याची भाजीसुद्धा बनवणार आहे.
माझा आज पहिलाच सोमवार आहे, जसा तुमचा सोमवार आहे श्रावणी सोमवार. आणि महादेवांचं दर्शन करायला जायचं आहे. आणि मिस्टर सकाळीच मला बोलून गेले होते की मी आल्यानंतर आपण मंदिरात जाऊया दर्शनासाठी. तर त्यांचा देखील आज उपवास आहे. मी दरवर्षी श्रावणी सोमवार करते. आणि आता आम्ही चाललो आहे दर्शनासाठी. तर साडे दहा वाजले आहेत. आजचं दर्शन झालेलं आहे आणि मी खूप टेन्शनमध्ये होती की आजचं दर्शन होईल की नाही. पहिला सोमवार होता आणि त्यामुळे मी घाबरलेले की पहिल्या सोमवारी माझं दर्शन होईल की नाही. पण हे जॉबवरून जेव्हा आले तेव्हा आम्ही लगेचच तिथे आलो आणि दर्शन घेतलं. तर पहिलंवालं ते जे मंदिर होतं मानपाड्याचं ते बंद होतं आणि मग हे पिंपळेश्वरचं मंदिर हे आम्हाला उघडं मिळालं. तर खूप सारे लोक इथे दर्शनासाठी आले होते. एवढ्या रात्रीसुद्धा अकरा वाजता तिथे इथे भजन वगैरे चालूच होतं आणि खूप भक्त तरी येतच आहेत. आणि तिथे पंडितजी बोलत होते आज बारा वाजेपर्यंत मंदिर उघडंच असणार आहे. तर दर्शन झालं, खूप बरं वाटलं. महादेवांकडून तर मी तेवढंच मागणं मागितलेलं की आज तर माझं दर्शन व्हायलाच पाहिजे. सोमवार पहिलाच होता त्यामुळे. चला तर मग कसा वाटला व्लॉग? नेक्स्ट व्लॉगला आपण भेटूया. Thank you so much.